Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदारांची स्पर्धा, मंद्रूप एमआयडीसीसाठी सुभाष देशमुख, बसपोर्टसाठी विजयकुमार देशमुख तर शहरातील एमआयडीसीसाठी कोठेंच्या बैठका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्याला कोणीच वाली नाही अशी माध्यमांतून जोरदार ओरड सुरू झाल्यानंतर Solapur शहर आणि जिल्ह्यातील आमदार चांगलेच कामाला लागले आहेत. कालच एका दिवसात Solapur शहरातील तीन विषयांवर तीनही आमदारांनी वेगवेगळ्या बैठका घेतल्या. सीताबाई तलाव तसेच होटगी तलावानंतर आमदार सुभाष देशमुख यांनी आता मंद्रूप एमआयडीसी आणि होटगी येथील लॉजिस्टिक पार्क उभारण्यासाठी उद्योग मंत्रालयातील अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. आपण परिवहन राज्यमंत्री असताना बस पोर्ट करू शकलो नाही याची खंत मनात असल्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याबरोबर बैठक घेतली. यानुसार सोलापूरच्या बस पोर्टसाठी महिन्यात आराखडा द्या अशा सूचना परिवहन मंत्र्यांनी दिल्या. देवेंद्र कोठे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चांगले संधान साधले असून ते दररोज नवनवीन विषय मांडतायत. सोलापुरातील होटगी रोड एमआयडीसी आणि अक्कलकोट रोड एमआयडीसी मधील विविध समस्या तसेच रस्त्यांबाबत त्यांनी उद्योग मंत्री तसेच उद्योग सचिव यांच्यासमवेत बैठक घ्यायला लावून विषय मार्गी लावण्याचे आश्वासन मिळवले. एकूणच देवेंद्र कोठे यांनी धडाकेबाज कामकाज सुरू केल्यामुळे सर्वच आमदार आपापल्या मतदारसंघातील विषय आता जोमाने मांडू लागले आहेत. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी हत्ती तलाव तसेच अक्कलकोटचा तीर्थक्षेत्र आराखडा मंजूर करून घेतला. अभिजित पाटील बसवेश्वर स्मारक आणि पंढरपुरातील विषयांवर सातत्याने बोलू लागले आहेत. आमदार राजू खरे हे देखील विविध विषयांवर आवाज उठवताना दिसतायत. विकास कामांची स्पर्धा अशीच आमदारांमध्ये राहिली तर सोलापूरची विमानसेवा, पाणी पुरवठा, एमआयडीसी मधील प्रश्न, अर्धवट सिंचन योजना आदी अनेक विषय मार्गी लागतील हे नक्की. सहा हजार रुपयांची लाच घेताना अक्कलकोट भूमी अभिलेख कार्यालयातील शिपाई महेश घाटगे अँटी करप्शनच्या जाळ्यात. सोलापुरातील व्यापारी बँक, कमला बँक यासह नऊ सहकारी संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत. सत्तावीस एप्रिल रोजी मतदान तर त्याच दिवशी मतदान संपल्यावर होणार मतमोजणी. सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, सोलापूरच्या बस पोर्टसाठी मंत्रालयात परिवहन मंत्र्यांनी घेतली बैठक. बस पोर्टसाठी पाठपुरावा करणार. Solapur बाजार समितीची निवडणूक जाहीर झाल्यामुळे विविध पक्ष लागले तयारीला. पंचवीस मार्च पासून निवडणूक प्रक्रियेला होणार सुरुवात. येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू होणार. शिक्षणमंत्री दादा भुसे यांची विधान परिषदेत माहिती.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
I C C Champions Trophy जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाला बीसीसीआय देणार अठ्ठावन्न कोटी रुपयांचे बक्षीस. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात आजपासून विजापूर वेस बेगमपेठ परिसरात सुरू होणार मीना बाजार. एकतीस मार्चपर्यंत या भागातील रस्ते वाहतुकीसाठी राहणार बंद. नागेश सहस्त्रबुद्धे यांच्या स्मृतिदिनानिमित्त उद्यापासून सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात शंकर अभ्यंकर यांची पाच दिवसीय प्रवचनमाला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकाराने मुंबईत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडली अक्कलकोट रोड एमआयडीसीतील विविध प्रश्नांसंदर्भात बैठक. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी तीस जूनपर्यंत शासनाने दिली मुदतवाढ. बर्ड फ्लूबाबत सोलापुरातील कोंबड्यांचे घेतलेले अहवाल जरी निगेटिव्ह आले तरीही प्रतिबंधित क्षेत्र प्रतिबंधितच राहणार. पुण्यातील हिंजेवाडी येथे पगार कपात आणि आपापसातील वादाच्या रागातून व्हॅनला आग लावून चौघांना जाळले. चालक जनार्दन हंबर्डीकर याची पोलिसात कबुली. दिशा सालियन हत्या प्रकरणात दोन हजार पाच मध्ये आमच्या मुलीवर अत्याचार झाला नाही असे म्हणणारे वडील आता म्हणतायत मुलीवर झाला अत्याचार, आदित्य ठाकरेंवर गुन्हा नोंदवा. जयकुमार गोरेंवर आरोप करणाऱ्या महिलेला अटक, एक कोटींची खंडणी घेताना गुन्हे शाखेने घेतले ताब्यात.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, सोलापूर. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
महिलेला देण्यासाठी एक कोटी रुपये जयकुमार गोरेंकडे आले कुठून? एवढी मोठी रक्कम देण्याइतकं त्या महिलेकडे काय? रोहित पवारांचा सवाल. औरंगजेब कबर वादाच्या पार्श्वभूमीवर एनआयए पथक संभाजीनगरात दाखल. खुलताबाद परिसराची पाहणी. जालना, परभणीतील हालचालींवरही लक्ष. चारधाम यात्रेसाठी उत्तराखंडमध्ये तयारी सुरू. फक्त आधार कार्डद्वारे होणार नोंदणी. यात्रेसाठी पहिल्या दिवशी विक्रमी म्हणजे एक लाख पासष्ट हजार लोकांची नोंदणी. सीसीआयने खरेदी केंद्र बंद केल्याने राज्यात अठरा टक्के कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून, काँग्रेस आमदार अभिजित वंजारी यांचा सरकारवर आरोप. रामनवमीमुळे पोलिसांनी सुरक्षा देण्यास नकार दिल्यामुळे कोलकाता विरुद्ध लखनौचा आयपीएल सामना कोलकात्याहून गुवाहाटीला हलवला.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
एलॉन मस्कच्या एक्स कंपनीने भारत सरकारविरुद्ध दाखल केला खटला. म्हणाले, भारतीय अधिकारी कंटेंट ब्लॉक करतायत, हा I T कायद्याचा गैरवापर. वारंवार गोहत्या करणाऱ्यांवर आता लागेल मोक्का. आमदार संग्राम जगताप यांच्या लक्षवेधीवर मुख्यमंत्र्यांची घोषणा. माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलारांची मोठी घोषणा. सर्वाधिक आधार कार्ड नोंदणी करणाऱ्या सेंटरला एक लाखांचे बक्षीस देण्यात येणार. मायक्रोसॉफ्टकडून डिजिटल गव्हर्नन्स मॉडेलला मिळणार सहकार्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बिल गेट्स यांच्यात झाली चर्चा. सध्या आमची आर्थिक परिस्थिती नाही, पण ती सुधारल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ. लाडकी बहीण योजनेवर अजित पवार यांची स्पष्टच प्रतिक्रिया.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.